या व्हिडिओमध्ये दिसणारी डॉक्टर जयश्री दिसायला खूप सुंदर, साधेपणाने भरलेली आणि शांत स्वभावाची मुलगी. जयश्री तिच्या लग्नाच्या वेशात दिसत आहे. वरमाल्याचे रसम सुद्धा सुरू झाले आहे. जयश्री आणि रोहित दोघांच्याही चेहऱ्यावर हसरी स्मित रेषा दिसत आहे, जे आपण नव्या जोडप्यांच्या चेहऱ्यावर नेहमी पाहतो. सगळं काही अगदी परफेक्ट वाटत होतं, जणू एखाद्या पिक्चरमधला सीन. पण कुणालाही याची कल्पनाही नव्हती की हाच त्यांचा शेवटचा हास्य असेल. कारण त्या गर्दीत एक असा चेहरा होता जो जयश्रीकडे एकटक पाहत होता. सुरुवातीला वराने वधूच्या गळ्यात हार घातला, सगळं काही छान चाललं होतं. पण जेव्हा वधूची पाळी आली तेव्हा अचानक एक माणूस गर्दी चिरून पुढे आला आणि त्याने तिथेच गोळी झाडली. एका क्षणासाठी सगळं थांबून गेलं, संगीत थांबलं आणि हवेतील वातावरणच बदललं. ती नवरी मुलगी होती, ती काही क्षणापूर्वी हातात वरमाला घेऊन स्टेजवर उभी होती. आता ती बेशुद्ध पडली होती. तिचं ते गोड हास्य कायमचं हरवलं होतं. पण स्टेजवर पडलेल्या जयश्रीच्या हातातील चुड्यामधून अजूनही हलकीशी खणक ऐकू येत होती. जणू ती विचारत होती की त्या रात्री भोपालमध्ये फक्त एक मुलगीच मेली नव्हती, एक संपूर्ण नातं संपलं होतं. जे नातं जे समाज पवित्र मानतो, पण कुणाच्या आजारी मनाने त्याला वेडेपणात बदलून टाकलं. आणि इथूनच सुरू होते ती अजब कहाणी. कोण होती ती मासूम मुलगी आणि कोण होता तो दरिंदा ज्याने तिच्या स्वप्नांच्या स्टेजवर तिचं आयुष्य संपवलं? चला जाणून घेऊया. मी आहे वैभव आणि तुम्ही बघताय gittu talk. सन एकोणीसशे नव्वद मध्य प्रदेशच्या सागर जिल्ह्यातील एक शांत भाग. इथे संध्याकाळ लवकर होते आणि रात्र नेहमी शांत असतात. तिथल्या एका छोट्याशा घरात जन्म झाला एका मुलीचा, जयश्रीचा. घरातले तिला प्रेमाने जया म्हणायचे. वडील सरकारी नोकरीत शिस्तप्रिय पण अतिशय मृदू मनाचे. आई घरातील धडधड, साधी, भावनिक आणि प्रेमळ. दोघांच्याही दुनिया मुलीभोवतीच फिरत होती. त्यांचे स्वप्न अगदी साधे पण ठाम. मुलगी शिकून मोठी होईल, डॉक्टर बनेल आणि लोकांचे जीव वाचवेल. जयश्री लहानपणापासून इतरांपेक्षा वेगळी होती. कमी बोलणारी पण हुशार, अभ्यासात नेहमी अव्वल, शिक्षकांची लाडकी आणि मैत्रिणींमध्ये विश्वासाचं नाव. पण आयुष्य नेहमी सरळ नसतं. काही कहाण्या पूर्ण होण्यासाठी त्यात नवीन पात्रांचं आगमन आवश्यक असतं. आणि तसंच झालं जयश्रीच्या आयुष्यातही. साल एकोणीसशे नव्याण्णव, हिवाळ्याची एक सकाळ. जयश्रीच्या घरात एक नवीन सदस्य आला, अनुराग. तो जयश्रीच्या आईच्या बहिणीचा मुलगा म्हणजेच मावस भाऊ. त्याच्या वडिलांचं निधन काही काळापूर्वी झालं होतं आणि घरची परिस्थिती बिकट झाली होती. रोजचा खर्चही भागत नव्हता. जयश्रीच्या आईने आपल्या बहिणीला सांगितलं, त्याला आमच्याकडे पाठव, सगळं नीट होईपर्यंत आम्ही बघतो. सुरुवातीला ही काही महिन्यांची मदत होती, पण कालांतराने अनुराग त्या घराचाच भाग बनत गेला.
वडीलधाऱ्यांनी त्याच्यावर मुलासारखं प्रेम केलं आणि जयश्रीसाठी तो मोठा भाऊच झाला. पण अनुरागचं बालपण थोडं त्रासदायक होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर तो अंतर्मुख झाला होता, शांत, गप्प. पण जयश्री समोर तो बोलका असे, तिच्याशी सगळ्या छोट्या गोष्टी शेअर करायचा. काळ पुढे सरकत गेला. जयश्री मोठी झाली. मेडिकल कॉलेजमध्ये त्याने प्रवेश घेतला. हा डॉक्टर होण्याचा प्रवास सुरू झाला. अनुराग कॉलेज पूर्ण करून छोटे मोठे काम करू लागला. घरात आनंद होता, मुलगी डॉक्टर बनणार आणि घरात पुन्हा हास्य फुललं होतं. जयश्रीचं नाव आता सर्वत्र घेतले जात होते. वडिलांना आणि जय आईला तिचा खूप अभिमान वाटत होता. नंतर जयश्री भोपाळला गेली मेडिकल प्रॅक्टिससाठी आणि तिथे तिच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू झाला. पण त्याच्यासोबत तिच्या आयुष्यात पुन्हा एक जुनं नातं होतं, अनुराग. तोही अधूनमधून भोपाळला यायचा. कधी म्हणायचा नोकरीसाठी आलोय, तर कधी म्हणायचा शहर बघायला आलोय. जयश्रीला वाटायचं कोणतरी आपल्या जवळच आहे म्हणून ती त्याच्या भेटीने आनंदी व्हायची. काळ पुढे सरकला आणि जयश्री डॉक्टर बनली, लोकांची सेवा करणारी दयाळू डॉक्टर. पण तिच्या आसपास काहीतरी विचित्र घडायला लागलं होतं, काहीतरी असं जे तिनं सुरुवातीला दुर्लक्षित केलं, पण हळूहळू त्या गोष्टींनी तिचं आयुष्य बदलून टाकलं. आता घरच्यांसमोर नवी जबाबदारी आली जयश्रीच्या लग्नाची. आई म्हणाली, बेटा तू डॉक्टर झालीस, आता घर बसवायचंय. वडीलही योग्य नाते शोधू लागले होते. अनेक प्रस्ताव आले, काही डॉक्टरांच्या घरातून, काही सरकारी नोकरीवाल्यांकडून. शेवटी जानेवारी दोन हजार चौदामध्ये एक प्रस्ताव आला जो सगळ्यांना आवडला. डॉक्टर रोहित सिंग यांचं ते भोपाळमधील एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम करत होते. रोहित सभ्य, विनम्र आणि प्रामाणिक. त्याच्या बोलण्यात शांतपणा होता आणि स्वभाव जयश्री सारखाच. काही आठवड्यात दोन्ही लग घरांनी लग्न पक्क केलं. तारीख ठरली आठ मे दोन हजार चौदा. ठिकाण भोपाळमधील सुंदर मॅरेज गार्डन. घरात खूप आनंद होता, उत्साह होता, पण कुणालाही कल्पना नव्हती की ह्याच जयश्रीच्या आयुष्याचा शेवट ठरेल. या दिवशी पांडाल सजला होता. पांडाल म्हणजे मंडप खूप सजला होता. वरमाल्याची रसम सुद्धा सुरू झाली होती. रोहितने हसत जयश्रीच्या गळ्यात वरमाला घातली. जयश्रीने हार उचलला आणि रोहितच्या गळ्यात टाकण्यासाठी पुढे आली आणि त्याच वेळी एक माणूस गर्दी चिरत पुढे आला. त्याने खिशातून देशी कट्टा काढला आणि गोळी झाडली. गोळीचा आवाज मंडपभर घुमला. संगीत थांबलं. दुसरी गोळी लागली यावेळेस रोहितला. तो गंभीर जखमी झाला. गर्दीत अफरातफर माजली. लोक पळू लागले. काहींना त्या माणसाला पकडलं, त्याच्यावर मारहाण झाली. कोणी थप्पड मारली, कोणी बंदूक हिसकावून घेतली. त्याच्या डोळ्यात अजूनही वेडेपणा होता. पोलीस आले, त्याला ताब्यात घेतलं, घालून जीपमध्ये बसवलं. जयश्रीला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण काही मिनिटात मॉनिटरची बीप सरळ झाली. डॉक्टर जयश्री आता या जगात नव्हती, जी दुसऱ्यांचे जीव वाचवायची. आज ती स्वतः एक मृत कथा बनली होती. रोहितला मात्र जीवनदान मिळालं. त्याच्यावर उपचार सुरू झाले. शुद्धीवर आल्यावर त्याने विचारलं, जयश्री कशी आहे? पण उत्तर कोणाकडेच नव्हतं. डॉक्टरांनी नजर वळवली. त्या शांततेत त्याने सर्व समजलं.
दरम्यान आरोपीला पोलीस ठाण्यात आणलं. त्याच्या चेहऱ्यावर मारहाणीच्या खुणा होत्या. चौकशी सुरू झाली. त्याने सांगितलं, मी काही केलं नाही, मी फक्त बोलायला गेलो होतो. जयश्री ऐकायला तयार नव्हती. हातापाई झाली आणि बंदूक अपघाताने चालली. पण हे खोटं होतं, खरं वेगळंच होतं. असं सत्य जे नातेवाईकांचा विश्वास तोडतं. पोलिसांनी C C T V footage, mobile videos, साक्षीदारांचे बयान गोळा केले आणि नंतर आरोपीच्या कुटुंबाची चौकशी केली. त्यावेळी जयश्रीचे वडील म्हणाले, ही गोष्ट आजची नाही, खूप जुनी आहे. त्यांनी सांगितलं, काही वर्षापूर्वी आम्ही आमच्या नात्यातील अनुरागला घरी ठेवलेलं. तो लहान होता, घरची परिस्थिती बिकट. आम्ही त्याला मुलासारखं वाढवलं आणि तो आणि जयश्री एकत्र शाळेत जायचे, खेळायचे, सगळे त्यांना भाऊ बहीण म्हणून ओळखायचे. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण मोठं होताच अनुरागचं वागणं बदलायला लागलं. तो जयश्री भोवती फिरू लागला, तिच्या मित्रांबद्दल विचारू लागला. जयश्रीला खूप अस्वस्थ वाटू लागलं होतं. तिने आईला सांगितलं, आई, अनुराग आधीसारखा नाही वाटत. पण आईने ते दुर्लक्षित केलं. काळ जसजसा पुढे गेला, अनुरागचा वेडेपणासुद्धा वाढतच गेला. तो सतत फोन करायचा, मेसेज पाठवायचा, हॉस्पिटलमध्ये अचानक यायचा. जयश्री जेव्हा इतर सहकाऱ्यांशी बोलायची तेव्हा त्याला जळजळ व्हायची, म्हणजे तो जळायचा. त्याने एकदा म्हटलं होतं, ती जर माझी नाही झाली तर ती कोणाचीच होऊ देणार नाही. जयश्रीने हे सगळं वडिलांना सांगितलं. वडिलांनी अनुरागला बोलावलं, तुझी बहीण आहे, हे सगळं बंद कर. त्याच्या आईलाही सांगितलं. काही काळ तो शांत झाला असं वाटलं, पण प्रत्यक्षात तो फक्त दडून बसला होता. जयश्रीचे वडील म्हणाले, आम्ही समजलो की तो सुधारला म्हणून तक्रार दिली नाही, बदनामीची भीती होती. पण जेव्हा आम्ही मुलीचं लग्न ठरवलं तेव्हा सगळं फुटून आलं. त्यांचा आवाज तुटला. त्याला आम्ही घरात आश्रय दिला, शिकवलं, वाढवलं, त्यानेच आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. जर त्यावेळी कठोर पाऊल उचललं असतं तर आज माझी मुलगी जिवंत असती. आरोपीला आजीवन कारावासाची शिक्षा झाली, पण तेरा जून दोन हजार एकोणीस रोजी सागर सेंट्रल जेलमध्ये त्याने स्वतःचं कपड्याच्या सहाय्याने गळफास घेतला. खरं पाहता ही कहाणी अत्यंत दुःखद आहे. आपल्या जवळच्याच माणसाने आपल्या आयुष्यावर घाव घालणे याहून मोठं दुर्दैव काय असू शकतं. फक्त एवढंच म्हणेन, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांना यातील भावना समजतील आणि ते अशा मार्गावर कधीही जाऊ नयेत. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.